माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणण्यासाठी आता वेगानं हालचाली सुरू असल्याचं वृत्त आहे. माजी आमदार साळुंके यांच्या समर्थकांनी या संदर्भात जोरदार प्रयत्न सुरू केलेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीनंतर आता आमदारांच्या शपथविधीचा आणि मंत्रिमंडळ विस्ताराची लगबग सुरू आहे. या महत्वाच्या घडामोडी पुढील आठवड्यामध्ये घडल्यानंतर साळुंके यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला मूर्तरूप मिळण्याची शक्यता सर्वत्र व्यक्त केली जाते. तशा चर्चाही सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिपक आबा साळुंखे पाटील यांनी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सांगोल्यातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत साळुंके यांना पन्नास हजार नऊशे बासष्ट एवढी मतं मिळाली. राज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीनं सत्ता स्थापन केली. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा राज्यात सत्तेत आल्यानं साळुंके यांनी राष्ट्रवादीत यावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतून राष्ट्रवादीनं माढा आणि मोहोळ या दोन जागा लढवल्या होत्या. या दोन्ही जागांवर राष्ट्रवादीला अपयश आलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची बांधणी करण्यासाठी अनुभवी नेत्याची गरज आहे. माजी आमदार साळुंखे यांना जिल्हाध्यक्ष पदाचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. पक्षानंही साळुंखे यांच्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाचं पद भरलं नाही. त्यामुळं माजी आमदार साळुंखे यांच्या राष्ट्रवादीमध्ये पुनरागमनाबाबत शक्यता वर्तवण्यात येते आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.